काष्टीमधील नामांकित असलेले Satyam paints plywoods and hardware. आमच्याकडे Asian Paints, Birla open paint, फर्निचरचे सर्व कामं होलसेल दरात करून मिळतील. तसेच आजी माजी सैनिकांसाठी विशेष सवलत दिली जाईल. एशियन पेंट्सचे अधिकृत विक्रेते, पेंट्स, प्लायवूड, फॉर्मायका, फेविकॉल, फर्निचर हार्डवेअरचे अधिकृत होलसेल व रिटेल विक्रेते. आमचा पत्ता आहे काष्टी, श्रीगोंदा रोड, काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क प्रोपायटर सुनील मते.
नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक.
मी बबन श्रीराम, श्रीगोंदा तालुका खादी ग्रामोद्योग चेअरमन, खादी ग्रामोद्योग चेअरमन आणि पिसोरखांड विविध कार्यकारी सेवा सोसायटीचा व्हाईस चेअरमन. मोहम्मद मा महाराज यांच्या जे अ, मंदिर जीर्णोद्धारासाठी जे उपोषण चालू आहे श्रीगोंदा त श्रीगोंदा तालुका परि परिसरातलं जे दैवत आहे आणि तहसील कार्यालयाच्या समोर जे उपोषण चालू आहे, त्या उपोषणाला आमच्या ग्रामीण भागातील विशेषतः मांडवगण गट आणि श्रीगोंदा तालुका खादी ग्रामोद्योग यांच्या वतीनं जाहीर असा पाठिंबा देतो आणि
तालुक्यात परिसरात हे काम लवकरात लवकर व्हावं.
हे काम लवकरात लवकर व्हावं
सदिच्छा.
ही सदिच्छा व्यक्त करतो आणि मी थांबतो.